दुसऱ्याचं बघायचं वाकू वाकू काय चाललंय कदाचित वाल्यांनी जरा नीट लक्षात ठेवा कुठले आकडे देता त्यांना नाहीतर परत चुकीचे आकडे त्यांना दिले ना तुमच्याकडेच बघतो आता हो मी चुकीचं सा सांगणार नाही त्यांनाच कोणाचा मेसेज आला ना, मेसे ना त्याच शाण्याने चुकीचा दिलाय काय काही जण काही काही जण स्वतःला इथं फार शाणी समजायला लागलेली अध्यक्ष महोदय विरोधी पक्ष नेते बोलत असताना मी कधी काही केलं का आता अंतिम आठवडा प्रस्ताव आहे जर या पद्धतीने वागले तर मी अंतिम आठवडा प्रस्तावला तर दादा उठवायला लावील दादा तुम्ही विरोधी पक्ष पक्षनेते झाल्यावर तुम्हाला बोलू देतील तुम्ही इकडे जीएसटी मध्ये व्हायची तयारी वाढ केलेली दादा आम्ही तुम्हाला वाढ होती बावीस तेवीस मध्ये आमच्या वस्तू सेवा कर हे संकलनामध्ये तेवीस चोवीस मध्ये अठरा पॉईंट नऊ टक्के एवढी भरी वाढ झाली म्हणजे गेल्या वर्षीच्या तुलनेनं यंदा जीएसटी अठरा पॉईंट नऊ टक्के इथपर्यंत आपला वाढला देशाच्या एकूण वस्तू सेवा कर संकलनामध्ये महाराष्ट्र महाराष्ट्रात पहिल्या क्रमांकावर अध्यक्ष महोदय आणि मला एक गोष्ट सांगायची एप्रिल दोन हजार तेवीस ते फेब्रुवारी दोन हजार मध्ये राज्याचा वाटा देश पातळीवरचा पंधरा पॉईंट ब्याऐंशी टक्के म्हणजेच दोन लाख ब्याण्णव हजार तीन कोटी रुपये होता आज जवळपास सोळा टक्के रक्कम ही केंद्राला जी जमा होती त्याचा हिस्सा सोळा टक्के आपल्या राज्याचा आहे आणि त्या सन्मान्य सन्माननीय उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्र्यांना जीएसटीचा आपली निधी वाढला त्याची रक्कम ज्यादा येते आहे केंद्राला जाते आहे त्याचा वाटा आपलं हे जरी कौतुकाचं वाटत असलं तर जनतेला जीएसटी कौतुकाचं वाटत नाही अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय जीएसटी जीएसटी अरे बोलता अध्यक्ष संरक्षण द्या संरक्षण द्या असं कसं अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय परिस्थिती अशी का प्रत्येक गोष्टी मध्ये जीएसटी जीएसटी अध्यक्ष महोदय त्या जीएसटी जनतेचे हाल चाललेले आहेत अध्यक्ष एवढंच नाही अध्यक्ष महोदय एखाद्या रेस्टॉरंट मध्ये तीन जेवले तर चौथा जीएसटी जेवला असं म्हणतात कधी कधी असं म्हणतात का केंद्र सरकार चौथ जेवलं याच्यात असं म्हटलं तर इतका जीएसटीचा भार इतक्या मोठ्या प्रमाणावर हो आहे की जनतेला बिलकुल ही जीएसटी मान्य नाही आहे सगळ्या ज्येष्ठ माहितगार हुशार सन्मान्य सदस्यांनी महत्वाचा मुद्दा काढला मला त्यांना एक आठवण करून द्यायची जीएसटी वन नेशन वन टॅक्स हा जरी मोदी साहेबांच्या काळात आलेला असेल तरी पी चिदंबरम साहेब पंतप्रधान असतानाच हा प्रस्ताव आलेला होता आ, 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 आता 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 या, या विषयावरती वाद घालणार का विषय का जीएसटीचा निर्णय केंद्राने घेतला या सभागृहात चर्चा कशासाठी काय म्हणतात विरोधी पक्ष नेते बोलत असताना ने मी कधी के काही केलं का आता अंतिम आठवडा प्रस्ताव आहे जर या पद्धतीनं वागले तर मी अंतिम आठवडा प्रस्तावला तर दादा उठवायला लावील दादा अध्यक्ष विरोधी ऐकून घेऊ दादांना दादा तुम्हाला आम्ही अडवत नाही आहोत दादा तुम्ही विरोधी पक्ष नेते झाल्यावर तुम्हाला बोलू देतील तुम्ही इकडे येऊन जा हा तुम्हाला बोलू देतील असं आहे की व्हायची तयारी असेल का दादा दादा आम्ही तुम्हाला अडवत नाही आहोत पण चुकीचंही चुकीचंही रेकॉर्डवर हो येऊ नये चिदंबरम साहेबांनी ज्या जीएसटी जीएसटीचा बिल आणला होता ते वेगळं बिल होत त्यात इतका मोठा बदल आहे त्यांनी जे लिमिट ठरवून दिलेलं आहे ते पंचवीस टक्क्याचं जरी असलं तर ओरिसा सगळ्यात कमी कर्ज घेतलेलं राज्य आहे कारण तिथं मायनिंग वगैरे जास्त असतं त्यांचं तेरा पॉईंट एक टक्के आहे गुजरातचं पंधरा पॉईंट तीन टक्के आहे आणि महाराष्ट्राचं अठरा पॉईंट दोन टक्के आहे अध्यक्ष मोदय त्याच्यानंतर ते कर्नाटकाचं तेवीस टक्के तेलंगणा तेवीस ते टक्के अशा काही यांचे बाकीच्यांचे कर्ज केरळ छत्तीस टक्के पश्चिम बंगाल सदोतीस टक्के हिमाचल प्रदेश एकोणचाळीस टक्के पंजाब सेहेचाळीस टक्के अरुणाचल प्रदेश त्रेपन्न टक्के काय अध्यक्ष महोदय हे कसला सावळा मुंदळ चाललाय आपलं स्वतःच चा ठेवायचं झाकू झाकू आणि दुसऱ्याचं बघायचं वाकू वाकू काय चाललंय जीएसटी मुळ लिकेजेस बंद झालेत अध्यक्ष मोदय ज्यांना गळती करायची होती त्यांच्या स्पोटात दुखतय की बाबा जीएसटीने असं झालं जीएसटीने तसं झालं काही नाही वास्तविक तुम्ही जरी उत्पन्न काही कमवलं तर काही हिस्सा डेव्हलपमेंटच्या करता दिला पाहिजे ना शेवटी टॅक्स मिळाला तर फ्लायओव्हर होतील तर कोस्टल रोड होतील तर रेल्वे होतील तर वंदे भारत रेल्वे सुरू होईल तर वेगवेगळ्या प्रकारच्या डेव्हलपमेंट होईल ह्याचा विचार कसा करत नाही विरोधी पक्ष नेत्यांनी ही दुरुस्ती करून घ्यावी म्हणजेच महाराष्ट्राचं नेमकं उद्दिष्ट काय ते त्यांच्या येईल कदाचित ब्रीफिंगवाल्यांनी जरा नीट लक्षात ठेवा कुठले आकडे देता त्यांना नाहीतर परत चुकीचे आकडे त्यांना दिले ना तुमच्याकडेच बघतो आता हो तुम्हाला चुकीचे जे काही आकडे तुमच्याकडे दिले गेले असतील दहा टक्के वाढ ही खरं तर दहा टक्के वाढ कशी म्हणू शकतो आपण तुम्हाला माहित आहे दहा टक्के वाढ ही आपण महागाई निर्देशांकाचे पाच टक्के असतात आता का सा हो हे काय ब्रिफिंगचा विषय जी प्रत्यक्ष वाढ आहे ती पाचच टक्के आहे मग तुम्हाला दहा टक्के दिली तिकडे जरा डोळे काढून बघा त्यांच्यावर कारवाईचं सांगा म्हणजे हे आम्ही खात्री करूनच घेतो आम्हाला ब्रिफिंग जरी प्रत्येकालाच ब्रिफिंग लागते पण खात्री करून घेतो हे लक्षात घ्या काय झालं काय आपण <laughs> ज्यावेळेस आपण ग्रॉस स्टेट डोमेस्टिक प्रोडक्ट च्या संदर्भात बोललो होते जीएसडीपीच्या बाबतीत त्यामध्ये अडतीस लाख एकोणऐंशी हजार होत आपलं उत्पन्न असं म्हटलं जे अनालिसिस आपलं आहे बजेट अनालिसिस त्यामध्ये द ग्रॉस स्टेट डोमेस्टिक प्रॉडक्ट ऑफ महाराष्ट्र तेवीस चोवीस ॲट करंट प्राइसेस द प्रोजेक्टेड टू बी अडोतीस लाख एकोणऐंशी हजार करोड अमाऊंट ग्रोथ ऑफ टेन ओव्हर परसेंट बावीस तेवीस असं म्हटलंय हे बेचाळीस लाख कसे झाले काल तर नाही आपल्या अनालिसिस मध्ये असं म्हटलेलं आहे की हे सगळं उत्पन्न या वर्षाचं अडतीस लाख एकोणऐंशी हजार असं असताना आपण ती जी ग्रोथ दाखवली ती ग्रोथ दाखवूनच अडोतीस लाख आहे ती ग्रोथ दाखवून अडोतीस लाख झालेला आहे आपण त्याच्यावर बेचाळीस केलं गेलं मला असं वाटतं शंका आहे माझ्या मनामध्ये की ते चुकीचं सांगितलं गेलंय अध्यक्ष महोदय मायाकडे छापिले मी चुकीचं सांगणार नाही त्यांनाच कोणाचा मेसेज आला ना त्याच शाण्याने चुकीचा दिला काही काही जण काही काही जण स्वतःला इथं फार शाणी समजायला लागलेली अध्यक्ष एक मिनिट काही काही जण नाही आता बस आता तुम्ही भाषण अध्यक्ष महोदय त्यांचा रिप्लाय चालू देऊया अध्यक्ष महोदय नाही आता नाव नाही घेतलंय अध्यक्ष महोदय इथं अध्यक्षावर हेतुरोप केलेला चालतो विधानसभेचा अध्यक्ष महत्वाचा आहे का सदस्य महत्वाचा आहे नाव नाही घेतलं असं रिप्लाय